महालोकवाणी, आवाज जनतेचा. बातमी आहे ahilyanagar पिंपळगाव माळवी येथील. पिंपळगाव माळवी येथील ग्रामस्थांनी सुरू केले आहे आमरण उपोषण. काय आहे त्याच्या मागचं कारण?
आज 3 महिने झालेत या हत्येला, आज कुठल्याही प्रकारचा तपास लागलेला नाही. आम्ही ॲडिशनल SP साहेबांना त्या दिवशी पण भेटलो होतो परवा, का त्यांनीच म्हणते तपास चालू आहे. MIDC PI साहेबाकडे गेलो का ते म्हणते तपास चालू आहे. निसं यांना भेटलो का तपास चालू आहे, पण अद्याप कुठल्याही प्रकारचा आरोपी अटक केला नाही. पोलिसाचे आरोपींना पाठीशी घालतात का काय, अशी एक चर्चा एक ग्रामस्थांमध्ये निर्माण झाली. त्यामुळे आमची मागणी आहे लवकरात लवकर आरोपीला अटक करा. जोवर अटक करीत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला इथं बसून राहणार आहे.
पिंपळगाव माळवीच्या माजी उपसरपंच लताबाई कराळे यांची दिवसा ढवळ्या निघरून हत्या करण्यात आली. या घटनेला 3 महिने होऊन गेले तरी देखील अजून सुद्धा आरोपी मोकाट फिरत आहेत.
आज 3 महिने झाले आईला जाऊन आमच्या, अजून कुठल्याही प्रकारचा तपास नाही लागलेला आम्हाला. आणि आम्ही आज 8 दिवस झाले तेव्हा देखील आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं, 3 दिवसामध्ये तुम्हाला न्याय देतो, आम्ही पुरावा सांगतो. पण त्यात पण आम्हाला काहीच नाही, पुरावा नाही सांगितला, काहीच नाही सांगितलेलं त्यांनी. मग आता आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय नाही भेटत तोपर्यंत आम्ही बसणार आहे. आम्ही ठाम आहे बसणार आहे. त्यावेळेस आम्हाला 70% तपास सांगितला त्यांनी, तर कुठल्याही प्रकारचा आता त्यातला क्लू कुठे गेला? 30% आतापर्यंत का नाही लागला त्यांना? त्यावेळेस 70% त्यांनी सांगितला, मग आता 30% का नाही लागू राहिला त्यांना? आणि आज 3 महिने होऊन देखील तुम्हाला 30% हे क्लू भेटू नाही राहिला म्हटल्यावर मग काय करतात तुम्ही? आम्हाला न्याय पाहिजे. आमच्या आईचा तपासात तुम्ही पूर्व तपासणी करा, पुन्हा आम्हाला नव्याने आमच्या आईचा तपास सुरू करून न्याय द्या.
पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. पोलीस अधीक्षकांचं या बाबतीत काय म्हणणं आहे?
एक मिनिट, हा गोल दाबायचा आणि याचा संबंध आलाच काय? मला सांग, कोण आहे आमचा की त्याला ते दाबायचं? जो निष्पन्न आहे आणि तो आम्ही त्याच्याशी करतच नाही काय, असं काय आहे का?
नाही, घरातलं
मग आता ते आम्हाला एक मिनिट, आता ती समाधान ते आता कोर्टाने परवानगी दिली, कोर्टाने परवानगी दिली आणि ज्यांची करायची आहे त्यांची चौकशी.
या ग्रामस्थांना केव्हा न्याय मिळणार? प्रतिनिधी ahilyanagar. Mahalokwani News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.